AS NEWS महाराष्ट्रने दाखविलेल्या एम I D C येथील बांधकाम कामगारांना किचन सेट वाटपमध्ये होणाऱ्या चेंगराचेंगरीबद्दल सतत बातम्या लावल्यानंतर त्याची दखल अधिकारी व लोकप्रतिनिधींनी घेतल्यानंतर शेड्यूल तयार करून तालुक्यानुसार किचन सेट कर्तव्यदक्ष आमदार प्रताप अडसड यांच्या प्रयत्नाने धामणगाव रेल्वे येथे किचन सेट वाटप करण्यात आले. यावेळी पाचशे लाभार्थ्यांना किचन सेट वाटप करण्यात आले. त्यानंतर दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी यादव मंगल कार्यालय चांदूर रेल्वे तालुक्यासाठी वाटप करण्यात येणार आहे. दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस रोजी नांदगाव खंडेश्वर तालुक्यात नांदगावला वाटप होणार आहे. दादाराव अडसड व्हॉलीबॉल ग्राउंडमध्ये किचन सेटचे वाटप नियोजनानुसार कोणतीही गडबड न करता करण्यात आला आहे. कार्यक्रमाची सुरुवात सरस्वती माता व श्री गजानन महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले आहे. त्यानंतर काही लाभार्थ्यांना आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. लाभार्थ्यांची दुःखद अशी परिस्थिती दाखवून सतत बातमी लावून केलेल्या पाठपुराव्याची पावती म्हणून आमदार प्रताप अडसड यांनी AS NEWS महाराष्ट्राचे प्रतिनिधी संतोष वाघमारे यांचे कौतुक करून त्यांचा सत्कार यावेळी करण्यात आला. त्यानंतर सर्व लाभार्थ्यांचे बायोमेट्रिक करून पाचशे लाभार्थ्यांना त्या ठिकाणी वाटप करण्यात आले व तसेच राहिलेल्या लाभार्थ्यांना सुद्धा काही दिवसानंतर वाटप होणार असे आमदार प्रताप अडसड यांनी आश्वासन दिले. यावेळी लाभार्थ्यांनी सुद्धा सहकार्य देऊन कोणतीही गडबड न होता आपल्या किचन सेट प्राप्त केले. लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावरील सुखद हास्य बघून कर्तव्यदक्ष आमदार प्रताप अडसड यांच्या कार्याची पावती जणू नागरिकांनी त्यांना दिली आहे.
आज धामणगाव रेल्वे शहरामध्ये धामणगाव तालुक्यातील सारं आपलं बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीनं जे किचन सेटचा वाटपाचा कार्यक्रम आहे त्याचा कॅम्प धामणगावला लावलेला आहे विभागाच्या वतीनं आणि आमच्या सगळे पदाधिकारी कार्यकर्ते त्यामध्ये मदत करीत आहेत. मधल्या काळात जे अमरावतीला गोंधळ झाला आणि मोठ्या प्रमाणात संपूर्ण जिल्ह्यामधून लाभार्थी तिथं गेले आणि तिथं दिवसभर उन्हात थांबावं लागलं आणि सगळ्या गर्दी जास्त झाल्यामुळे त्रास झाला लोकांना, तर तो त्रास होऊ नये म्हणून या सगळ्या कामगार बंधू भगिनींसाठी धामणगाव शहरामध्ये तालुक्यासाठी आपण कॅम्प लावलेला आहे आणि यामध्ये पाचशे लाभार्थ्यांना आज किचन सेटचं वाटप होणार आहे. यामध्ये सर्व लाभार्थ्यांनी अत्यंत चांगलं आम्हाला सहकार्य केलं, कुठलाही गोंधळ झाला नाही, शांततेनं सगळ्यांनी मदत केली, विभागानेही चांगली मदत केली, सर्वच विभागांनी, पोलीस विभाग वगैरे असतील, बांधकाम कामगार विभाग आहे आणि यामध्ये असलेली एजन्सी आहे आणि आमचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी आणि लाभार्थ्यांनीसुद्धा अत्यंत चांगलं सहकार्य केलं आणि शांततेनं हा कार्यक्रम पार पडला. त्याच्यामुळं भविष्यात अजून आता जे उर्वरित नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांनासुद्धा या पद्धतीचे जे काही लाभ असतील ते अशाच कॅम्पमधून देण्याचं आमचं नियोजन आहे. चांदूर रेल्वे आणि नांदगाव खंडेश्वर इथेसुद्धा आता उद्या कॅम्प आहेत. तर या पद्धतीनं या मतदारसंघामधील लोकांसाठी, नागरिकांसाठी चांगल्या पद्धतीचं नियोजन करून त्यांना कमीत कमी त्रास होऊन ह्या सगळ्या शासकीय योजनांचा लाभ मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नरत आहोत आणि यासाठी आमचे सर्व पदाधिकारी आणि विभागसुद्धा आम्हाला सहकार्य करत आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. आज महिला पुरुष असे एकत्रित आहे, एकूण पाचशे लोकांना आपण लाभ देणार आहोत. महिलाची संख्या जास्त आहे.
AS NEWS महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.